हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सर्वांनी बसून घ्या. या ठिकाणी सरपंच पिंटू पाटील शिंदे आपण मंचावरती यावं. सर्वांनी बसून घ्या, बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या. लागलीच आपण कार्यक्रम. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. माननीय साहेबांचा सत्कार या ठिकाणी.
असा एक साधा साधा कार्यकर्ता आहे, यांच्या कुटुंबातला मी मेंबर आहे. प्रत्येक समाजातला कार्यकर्ता, दूधवाला, भाजीपालेवाला, माळेवाला नव्वद देणार आहे बीजेपीचं. तिन्ही सरकार बीजेपीचं आणल्याशिवाय आमच्या तिन्ही सरकारचे गाव स्वस्त बसणार नाही. बैनामपूर सरकार का तुम्हाला सांगावं साहेब, मी चार वर्ष बैनामपूर सरकारला काम केले, तिथं ओपन आरक्षण सुटल्यामुळं एका एका कुटुंबात जाऊन मी आशीर्वाद.
आजही त्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये असलेल्या ज्या भावना आहेत ते आमचं घराणं कधी विसरू शकत नाही, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं. हे वातावरण उत्साहाचं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आज विधानसभा नगरपालिका निवडणुका घोषित झालेल्या, जिल्हा परिषदच्या व्हायची आहे, पण एक संपर्क अभियानाच्या माध्यमातून आज अ, धनेगावचं कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे आणि जनसामान्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. मला खात्री आहे की याचं अ, परिवर्तन मतामध्ये शंभर टक्के होईल आणि इथे जो कोणी आम्ही उमेदवार देऊ तो विजयी होईल अशी शक्यता आहे.
महापालिकेवर अ, भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल.
निश्चित बहुमत आमचं येईल.